विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एमपीएससीच्या विविध पदांसाठी एम एस सी I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस, आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास.
या चक्काजाम आंदोलनाच्या निमित्तानं आज महाराष्ट्रभर बच्चूभाऊ कडू आणि सर्व पाठिंबा दर्शवलेले मित्रपक्ष यांच्या सहयोगाने महाराष्ट्र राज्यामध्ये जे सुरू असलेली आणीबाणी म्हणावी लागेल आजकालच्या त्या- या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचे कृषी मंत्री शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम करतायत. दिव्यांग बांधवांना सहा हजाराची मागणी असताना दोन हजार रुपये फक्त वाढ केली असे दाखवून फक्त हे करतायत. या सर्व दिशाभूली का होत आहेत? तर आपण आपल्याला पश्चाताप व्हायला लागलाय का? या सामान्य नागरिकांना एकच प्रश्न विचारायचा आहे की आपण या लोकप्रतिनिधींना निवडून दिलं, पण हे आपल्यासाठी काय करतायत? हे फक्त गटातटांचं राज्य का राज करून विधानसभेमध्ये रमीसारख्या गेम खेळत बसतायत आणि पॉपअप आलेलं कारण देऊन या देशाचे, या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आपल्याला दिशाभूल करत आहेत. ज्या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले पाहिजेत, अपंग बांधवांचे म्हणा किंवा इतर नागरिकांच्या हक्काचे निर्णय म्हणा, आरोग्य सेवांचा बोजवारा उडाला असताना या सर्व गोष्टी सुधारायच्या असून सुद्धा यामध्ये सरकार फक्त लोकांना दिशाभूल करत आहे. परत दुधा शेतकऱ्यांसाठी दुधाला दर नाहीये. वार वेळोवेळी आपल्या शेतकरी बांधवांनी याच्या विरोधात आंदोलन करून सुद्धा ह्या गोष्टी घडलेल्या नाहीत. या निमित्तानं आपण सर्वजण इथे उभं राह उपस्थित राहिलात आणि हा पाठिंबा दर्शवल्याबद्दल आणि या चक्काजाम आंदोलन केल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि सर्व.
पोलीस प्रशासन त्यांचं काम करताय. खऱ्या अर्थानं पोलीस प्रशासनातले अधिकारी कर्मचारी ते आम्हाला वेळोवेळी सहकार्य करतात, आम्ही त्यांचं नेहमी ऐकत असतो. परंतु आमच्यावर ही वेळ काय येते?
आम्हाला अभिमानानं सांगावं असं वाटतं, अरे शेतकरी माझ्या बळीराजा, माझी आई माझ्या जगाची अन्नपूर्णा आणि माझा बाप माझ्या जगाचा अन्नदाता अभिमानाने सांगाय पुरतं राहिले. प्रत्यक्षात परिस्थिती मात्र विदारक आहे. जो शेतकरी कष्ट करतो त्या शेतकऱ्याचा मणका ठीक राहिलेला नाही, त्याचे गुडघे ठीक राहिलेले नाहीत. बांधवांनो, जो शेतकरी दुधाचा व्यवसाय असेल, इतर व्यवसाय करतो, एकाही शेतकऱ्याचा मणका आणि गुडघा नीट राहिलेला नाही. त्यांची पोटाची पाठ आणि पाठीचं पोट एकच कधी झालं हे सुद्धा आपल्याला कळलेलं नाही. तरीही गेल्या सत्तर वर्षामध्ये राज्याच्या कृषी धोरणाचा अभाव दिसतोय, देशाच्या कृषी धोरणाचा अभाव दिसतोय. संतोषरावनी सांगितलं की साधा दूध मोपणारा मापाड्या सुद्धा बंगल्यात राहतोय आणि माझा पाच पाच दहा दहा एकरचा शेतकरी सुद्धा त्या ठिकाणी चांगला बंगला बांधत नाही, अशी परिस्थिती आहे. आज एका या ठिकाणी राज्यामध्ये असंवेदनशील असं या ठिकाणी सरकार बसलेलं आहे. राज्याचं सभागृह ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, सामान्य जनतेच्या प्रश्नाच्या करता चालू असतं, त्या सभागृहामध्ये राज्याचा राज्याचा कृषी मंत्री त्या ठिकाणी रमी खेळतो. लाज वाटली पाहिजे आपल्याला, लाज. आपण खऱ्या अर्थानं त्या सभागृहात बसायच्या लायकीचे आहोत का? ही परिस्थिती आहे. आता ती रमीची जाहिरात असते मला वाटतंय. आता त्या कृषी मंत्र्यांनी जाहिरात करावी की रमी पे आजाव ना महाराज, कारण कृषी मंत्र्याला आता दुसरं काही काम राहिलेलं नाही आणि कृषी मंत्र्याला उद्याच्या उद्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बाजूला करून त्या जाहिरातीचं त्यांना ब्रँड अँबॅसेडर करावं, त्याशिवाय त्या सरकारची नाचक्की हे दुसरी असू शकत नाही. आपल्या माहितीच्या करता सांगतो, आजच्या आंदोलनाला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, त्याचबरोबर शेतकरी संघटना, शेतकरी स्वाभिमानी संघटना असेल, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, मनसे असेल, हे सगळी मंडळी आमचे सगळे नेते अहोरात्र आपल्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी बळ देत आहेत, शेतकरी कष्टकऱ्यासाठी काम करतायत. बांधवांना आवर्जून या ठिकाणी सांगतो, या देशाच्या इतिहासामध्ये आतापर्यंत एकच ऐतिहासिक अशी कर्जमाफी झाली. देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेबांनी शेतकऱ्या कोरा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं आणि निश्चितपणानं बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी करून त्या ठिकाणी आश्वासन पाळलं. आणि म्हणून या राज्य सरकारला आम्ही या ठिकाणी आठवण करून देतोय की खऱ्या अर्थानं राज्याच्या शेतकऱ्याला आत्महत्याची वेळ का येते, शेतकऱ्याला दुबार तिबार पेरणीचं संकट का येत आहे?
शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे. आज या ठिकाणी या चक्काजाम आंदोलनास तुमचा आमचा एकच नारा. आज या चक्काजाम आंदोलनास माननीय शंभूराज खलाटे साहेब, जिल्हा प्रवक्ते शरद पवार गट, पाठिंबा दिलेल्या सर्व संघटनांचा या ठिकाणी नाम उल्लेख करत आहेत, त्यांचा मी आभारी आहे. विकास नाळे शिवसेना उद्धव ठाकरे गट, किसनराव काशीद मनसे तालुका अध्यक्ष, धनंजय मामुलकर शेतकरी युवा आघाडी सातारा जिल्हा, नितीन सूळ स्वाभिमानी शेतकरी संघटना, नितीन सूळ सचिव राष्ट्रीय समाज पक्ष, संतोष ठोंबरे राष्ट्रीय समाज जिल्हाध्यक्ष सातारा. आमच्या या ठिकाणी भगिनी समीना शेख या ठिकाणी खंडाळा तालुका अध्यक्ष प्रहार जनशक्ती प्रहार अपंग क्रांती संघटना या पण खंडाळ्याहून या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी फलटण या ठिकाणी उपस्थित राहिलेत. माझ्या सहकारी दिलावर शेख, ज्ञानदेव काशीद, महेश जगताप गोकुळतून बहुसंख्येने महिला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी मी आभारी आहे. गुणावऱ्यातून मनोज कुराडकर असतील, सर्व फलटण तालुक्यातील आलेल्या सर्वांचं मी मनापासून आभारी आहे. फाळके असतील असो सर्वांची नावं घेत नाही, पण आलेल्या सर्व महिला भगिनी व दिव्यांग बांधव व शेतकरी व सर्व राजकीय संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिला. म्हणजे हे कुठलं बच्चूभावांचं आंदोलन नसून हे शेतकरी एकजुटीसाठी व शेतकरी कर्जमाफीसाठी व दिव्यांगांचं विधवा परित्यक्ता यांचं मानधन वाढण्यासाठी हे केलेलं आंदोलन आहे. तरी आलेल्या सर्वांचं मी मनापासून आभारी आहे.
कोण म्हणतंय देत नाही? तुमचा आमचा एकच नारा, तुमचा आमचा एकच नारा.
या ठिकाणी शाहसाहेब यांना विनंती आहे, एक निवेदन द्यायचं आहे तर त्यांनी ते स्वीकारावं, प्रतिनिधी पाठवावं.
आमच्या भावना आपल्या मार्फत गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत पोहोचवा.